पुस्तकात बघणारे वन्य प्राणी बघायला कुतूहल वाटत असलं तरी प्रत्यक्ष ते बघताना मनात कुतूहल आणि भीती अशी संयुक्त भावना दाटून येते. जंगल दुरून बघायला तसं छानच वाटतं. ह्यावेळी तुम्हाला आमच्या एपरीत भेटलेल्या काही रानपाहुण्यांची ओळख करून द्यावी म्हटलं. हा ब्लॅक स्कॉर्पियन आहे. तसा पेटीच्या आडाला आपल्या पिल्लांचं घर करून बसला होता. साप, विंचू, मधमाशी त्यांचं विष, त्यांच्या विषाची रिलेटिव्ह प्राईस किंवा विषाची असलेली कळ याबद्दल कधीतरी निवांत बोलू. पण त्याआधी तुम्हाला ह्या रानवाटेवर भेटलेल्या आणखी एका मित्राची ओळख करून द्यावं म्हटलं. काही गेस करू शकताय? साप पकडायची सवय नसली तरी छोट्या भावानं या मित्राला असं काठीवर अलगद उचलून मस्त कॅप्चर केले. आम्ही पेटी उघडी ठेवल्यामुळं पावसापासून संरक्षणासाठी तो इथं येऊन बसला होता. मला तशी सापांच्या जा जातींची जास्त ओळख नाही. तुम्हाला याबद्दल किंवा या सापाबद्दल माहिती असली तर जरूर सांगा.